नमस्कार नाशिक येथील तपोवनमध्ये सतराशे झाडं तोडण्यात येणार आहेत आणि या झाडांना वाचवण्यासाठी आता ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे हे देखील त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांनी तपोवनामध्ये जाऊन त्या झाडांची पाणी केली आणि त्यांना मिठी मारून ही झाडं तोडू दिली जाणार नाहीत अशी घोषणा देखील केली आणि या झाडांसाठी ते कायमस्वरूपी लढा देणार आहेत नाशिककरांना त्यांनी आव्हान केलं आहे की ही झाडं वाचलीच पाहिजेत इथला उद्यान विभाग किती फालतू वागलाय हे मला दहा वर्षापूर्वीच माहिती आहे दोन हजार सोळा ला आम्ही इथं इतकं काम केलं नाशिकमध्ये आणि अचानक पाच हजार मुलांना बेलाचा रोप देऊन आम्ही मिरवणूक काढणार असतो इथं त्र्यंबकेश्वरला बेल बाहेर आणला जातो बेलाची झाडं वाटली पाहिजे म्हणून करत असताना अचानक माझा प्रोग्राम कॅन्सल केला होता मला ते दुःख अजून मला माहिती इथं कसं वागलं जातं उद्यान विभागामध्ये कर्मचारी कसं काम करतात झाड रोपं कशी आणली जातात फॉरेस्ट डिपार्टमेंट कसं रोपं आणतं नर्सरी का चांगली करत नाही या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आहे पण आता जर जास्तच झालं म्हणून मला लोकांसमोर समोर यावं लागलंय की बाबा इथलं एकही झाड कामा नये आणि हेड अजेंडा तर तुम्ही राबू नका शासनाला विनंती आहे तुम्ही शासन म्हणजे का आपलीच माणसं का आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर याला आपली माणसं म्हणायची का तर अशी वेळ आली तर आम्ही विरोधात जाणार आम्ही इथले काही झाड तुटू देणार नाही नाशिककरांच्या सगळ्या पर्यावरण प्रेमींच्या बाजून आम्ही हो, आहोत सह्याद्री देवरा आमच्या चाळीस देवराय आहेत महाराष्ट्रात सगळ्याकडून आहेत आमच्या सगळ्यांच्या वतीनं सपोर्ट आहे कुठेही झाड तुटत असलं <coughs> तर तुम्ही सगळ्यांनी सावध व्हा त्याचा प्रश्न विचारा झाड तुटू द्यायचं नाही आपले झाड म्हणजे आपले आईबाप आहे आमच्या आईबाबांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही मुलं एवढी काही बुडगी नाहीत आम्ही काही एवढे आ, हे नाही की तुम्हाला जगू देणार आम्ही तुम्हाला जगू देणार नाही त्यामुळे साधूग्रहांसाठी झाडं तुटता कामा नाही साधू आले गेले गेले आम्हाला काही फरक पडत नाही पण झाड आली गेली तर आम्हाला खूप फरक पडतो हेच मला ज्ञानेश्वरांचा अपमान आहे झाड जाणं हे तुकारबा तुकारामांचा अपमान आहे झाड जादळ शिवाजी महाराजांचा अपमान आहे त्या लोकांनी सांगितलं तेच विचार घेऊन आपण कुठे जातो ना हे आपण तेहतीस कोटी पासून ऐकत आलोय त्याचा हिशोब कधीच कोणी घेतलेला नाही आणि तो आपल्या देशात सत्तर वर्षापासूनचा हिशोबच घेता येत ना आपल्याला कोणी कुठल्या जागा कशा गेल्या कोणी कुठल्या पद्धतीने फोवाईड केले कोणी काय केले याचा हिशो मग त्यात आपल्याला पडायचं नाही कारण काय तुम्ही खूप कमवलं म्हणून काय पाचशे वर्ष जगणार नाही तुम्ही पण मरणारच आहात तर जाताना माणुसकी नावाची एक चीज असते माणसं नावाची एक चीज असते आणि आधी झाडं असतात नंतर माणसं असतात त्यामुळे झाडांची बाजू आपल्याला घ्यायचीच आहे मला अतिशय शॉक बसला की गिरीश महाजन तुम्ही याला उत्तर द्या की मी जी आता नोटीस बघितली चौदा नोव्हेंबरला डिक्ले टेंडर काढले आणि तेहतीस वर्षासाठी इथं एक्झिबिशन सेंटर काढलं तर हा कुठला कुंभमेळा इथं होणार आहे त्याचं महाराष्ट्राला तुम्ही उत्तर द्या म्हणजे मला जे दिसलं समोर त्याच्यातनं असं वाटतं की पालकमंत्री आहात तर तुम्ही याची उत्तर द्या तुम्ही नाशिककरांचा अपमान करू नका माणसाचा अपमान करू नका आणि झाडांचा तर अजिबातच करू नका आम्हाला फक्त महाराष्ट्रातली नवे जगातली नवी भारतातली कुठलीही झाड तुटता कामा नाहीत कारण झाड आहे तर माणूस आहे झाड आणि आई ह्या दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत नंतर सगळे मनाचे खेळ आहे आपण रात्री झोपलो मुख्यमंत्री असो पंतप्रधान असो नाही तर खेळाडू असो नाही तर ऍक्टर असो रात्री झोपल्यावर त्याला ऑक्सिजन लागतो ना अन्न लागत ना हे कोण देतं झाड देत ना मग झाडाबद्दल कोणीही बोलायचं नाही झाड तुटता कामा नये झाड राहिलं तरच आपण राहणार आहोत एवढी माफक अपेक्षा चेंगरा चेंगरी करून माणसं मारायचं असेल तर असले कुंभमेळे घे कशाला माणसांना त्रास होणारे कुठलेच मेळे कुठलेच व्यवहार कुठलेच जे काय सण असतील काय ते माणसांच्या साठी असले पाहिजेत ना माणसं मारण्यासाठी असताच कामाला एवढी साप सुपी साधी गोष्ट आहे ना त्यामुळे मुळात एवढी झाडं सावली देतात या सावलीत उभं राहिले त्याच्यात जा जाती भेद धर्म विर्म काय आणू नका झाडं न तोडता जागा तिथे तो बांधण्याने काय फरक पडणार आहे काय फरक काय पडणार आहे पण ही झाडं देणारे ही सावली देतात फळं देतात ऑक्सिजन देतात ह्याच्यावर पशुपक्षी पक्षी राहतात किडामुंगी राहतात फुलपकरी राहतात यांच्या जीवनाचा विचार नको करायला त्यामुळे ही साधी गोष्ट आहे झाड कुठेच तुटता कामा नाशिककर जिवंत आहेत सगळ्या नाशिककरांनी जागे व्हा तुम्ही इथं या तुम्हाला सपोर्ट करण्यासाठी मी आले पर्यावरण प्रेमींच्या मागणीसाठी मला सांगितलं असं सा असं आहे तर भारतात जगात कुठेही झाड तुटत असेल तर तिथे आपण उभं राहणार आणि झाड तुटू देणार नाही एवढीच आपली भूमिका आहे